आपण कानाचे होल जे आहेत, छिद्र जे आहेत मोठे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता कसं दिसायले, त्याला आपण बुजवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय लागेल ते मी आज तुम्हाला सांगेल आणि प्रोसेस पण सांगू. असं इयर लोब म्हणून एक लोशन भेटते केमिकलचं, कुठल्याही तुम्हाला सलॉनच्या दुकानावर भेटून जाईल. दुसरं आपल्याला लागेल डेटॉल, टेप, आपल्याला कानाला लावण्यासाठी टेप लागेल, असे इयरबड्स लागतील आणि असे टूथपिक, नॅपकिन 2 लागेल, हँड ग्लोव्स अजून काय लागेल? आणि एक सीझर टेप कापण्यासाठी. चला तर आपण मग स्टार्ट करू, कसं करायचं ते प्रोसेस तुम्ही बघून घ्या. आणि हे कुणावर करायचंय आता, एक तर प्रेग्नेंट लेडीला नाही करायचं आहे, शुगर ज्यांना असेल त्यांना नाही करायचं, नॉर्मल जे नॉर्मल आहे त्या लेडीलाच करायचं आहे आणि जास्त कान चिघळलेलं असेल त्यांनाच करायचं आहे. हे केमिकल आपलं साखर असते ना, साखर टाईप राहते, असे दाणे दाणे राहतात आणि हे काही दिवसांना असं लिक्विड मध्ये बनून जाते. हा, थोडं लिक्विड पूर्ण साखर राहते. सर्वात पहिले काय करायचंय, डेटॉल घ्यायचं आणि इयर बडनं जे कान पिघळलेलं आहे त्याला काय करायचं, साफ करून घ्यायचं. याच्यातलं सर्व घाण मळ वगैरे काही असेल तर सगळं काढून घ्यायचं या साईडनं आणि या साईडनं लगेच पुसून घ्यायचं. आणि इयर लोब लोशन कसं लावायचं ते बघा. पहिले एक तूप अशी टाकायची आणि एक राऊंड घेऊन फक्त एवढंच घ्यायचं आपल्याला आणि कस्टमरच्या आणि याला थोडं ओढायचं आणि याला असं राऊंड जसं आपण आता लावलं ना डेटॉल, तसं राऊंड राऊंड करायचं. कस्टमरला थोडंसं असं नॉर्मल पेन होईल, असं ओढल्यासारखं होईल, थोडे चुनचुन होते, जास्त काही होणार नाही. असं लावून थोडं 30 सेकंड थोडं होल्ड करूत आपण, थोडं थांबूत. हा, थोडं हे जे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसायला ना, हे जर आलं तर समजायचं तुमचं केमिकल ओरिजिनल आहे. असे खूप केमिकल पण निघाले डुप्लिकेट. हे जर आलं असं तर समजायचं की ओरिजिनलच केमिकल आहे तुमचं. आता त्याच्यानंतर असं चिटकायचा प्रयत्न करायचा. आगळी थोडी, हा नॉर्मल होते, जास्त होते. आता ते काय होईल, जवळ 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 जवळ.
असे टेप लागतील आणि टेप कसे लावायचे ते पण बघून घ्या. मी लावलेली आहे आणि क्लायंटला 10 ते 15 दिवस पट्टी काढायचं नाही ते सांगायचंय आणि काही खाऊ शकतात त्यांनी, वायतड वगैरे कुठलंही खाऊ शकतात. आणि दुसऱ्या पट्टीमध्ये पाणी थोडं जाऊ देऊ नये त्यांना. जर जेवढं दिवस पट्टी राहील तेवढं लवकर कान बरा होईल. तर आपण कस्टमरला विचारू त्यांना काही त्रास वगैरे आहे का? तुम्हाला काही त्रास आहे का?
नाही काय.
बरं वाटेल म्हणजे असं लावल्यानंतर चुनचुन वगैरे काय झालंय?
लावल्यानंतर थोडं झालं, आता नाही.
बरोबर. आता तुम्ही काय करा, 10 ते 15 दिवस याला काढू नका आणि 15 दिवसानंतर मला एकदा दाखवा तुम. ठीक, आपण पट्टी काढून टाकू आणि त्याच्यानंतर 15 दिवसाने तुमचा कान कसा बरं होऊन जाईल. हा? ओके. पार्लरचे पूर्ण कोर्स शिकायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.